आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेदामध्ये दिनचर्या आणि ऋतुचर्या याचे महत्त्व देखील सांगितले आहे. ऋतुचर्या म्हणजे जो ऋतू आहे त्यानुसार आपला आहार, राहणं, खाणं, पिणं, वागणं कसं असावं याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण काय खावं, काय खाऊ नये, का कसं राहावं याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा आयुर्वेदामध्ये सहा ऋतू सांगितले आहे. त्यापैकी ग्रीष्म ऋतू हा उत्तरायणामध्ये म्हणजे आदान काळामध्ये येतो, जेव्हा सूर्याचं बळ हे हळूहळू वाढतं आणि ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्याचं बळ हे प्रबळ असतं. त्यामुळे सूर्य जो आहे तो वातावरणातील पृथ्वीवरील जो द्रव अंश आहे त्याचं शोषण करतो आणि सोबतच जे प्राणी मात्र असतात त्यांच्या शरीरातील द्रव भाग सुद्धा शोषून घेतो, स्निग्धांश शोषून घेतो आणि त्यामुळे जो शरीरातील कफ दोष आहे तो कमी होतो आणि वात दोष वाढायला सुरुवात होते. आणि म्हणून ह्या काळामध्ये जे आपलं बल जे असतं ते अतिशय कमी असतं इतर ऋतूंच्या मानाने. म्हणून ह्या काळामध्ये आपला आहार विहार कसा असावा हे खूप गरजेचं आहे. आयुर्वेदातील अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये ग्रीष्म ऋतूचं वर्णन करताना असं सांगितलं आहे की जे तीक्ष्ण किरणे असतात त्या तीक्ष्ण किरणांमुळे आपल्या शरीरातील जो कफदोष आहे त्याचा क्षय होतो, म्हणजे कफदोष कमी होतो आणि मग वातदोष वाढतो. तर वातदोष वाढल्यामुळे पुढे चालून येणारा जो वर्षा ऋतू आहे, पावसाळा आहे, त्यामध्ये वाताचे दुखणे भरपूर प्रमाणामध्ये बघितले जातात. म्हणून वाताचं दुखणं पुढे चालून वाढू नये यासाठी आपला जो आहार आहे, आपलं जे खाणं पिणं आहे ते जर आपण ह्या ऋतूमध्ये सांभाळलं तर आपल्याला वाताचे दुखणे पुढच्या ऋतूमध्ये किंवा पुढे होणार नाही.